नमस्कार, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, मागे आपण R B S K ही जी शासनाची योजना आहे याबद्दल आपण अ, शांतीसागर भाऊ यांच्याकडे आलो होतो आणि आपण त्यावेळेसच सांगितलं होतं की R B S K योजना जी आहे आपण त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती कागदपत्रापासून त्यांचं प्रोसेसिंग काय राहते, कसं राहते, कागदपत्रांची त्रुटी काय येईल हे सगळं आपण जाणून घेऊ. आपले वेगवेगळे एपिसोड त्याच्यात आपण दाखवू हे आपण सांगितलं होतं. आणि मागच्या एपिसोडमधले आपण R B S K योजना काय आहे आणि ती कोणासाठी आहे याबद्दल आपण जाणून घेतलं. आता यावेळेस R B S K ची जी योजना आहे त्याच्यात कोणते कागदपत्र लागते आणि काय त्रुटी येऊ शकते हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपण आज परत एकदा शांतीसागर भाऊ यांच्याकडे आलेलो आहोत. शांतीसागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, परत एकदा आपल्या हिंद न्यूजला आपलं स्वागत आहे. अ, आपण मागच्या वेळेस बघितलं की आपण R B S K जी योजना आहे जी लहान मुलांसाठी शासनाने काढलेली आहे, आपण त्याच्याबद्दल आपण थोडक्यात छोटीशी माहिती आपण जनतेपर्यंत पोहोचवली होती. आता या भागामध्ये आपल्याला पाहायचं की त्याच्यातले जे योजनेमधले जे कागदपत्र आहेत ते कोणते कोणते कागदपत्र त्यांना जमा करावं लागेल.
बरोबर. जसं की आपण जे आधी डिस्कस केलं आहे त्यामध्ये आपण जसं की हे R B S K राष्ट्रीय बाल स्वस्थ आरोग्य कार्यक्रम आहे, तर हे आपण ऑलरेडी डिस्कस केलं होतं की जे काही खेडे विभाग आहे आणि प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका आणि प्रत्येक पाच ते दहा हजार लोकसंख्येमागे एक R B S K coordinator आहेत. तर यामध्ये काय होतं की जे काही डॉक्युमेंटेशन आहे तर डॉक्युमेंटेशनमध्ये जसं की रॅशन कार्ड असतं, आधार कार्ड आहे, आई वडिलांचे सुद्धा आधार कार्ड लागते, बाळाचं नसेल तरी चालेल, पण शक्यतोवर आता बाय न्यूबॉर्न बेबीचं सुद्धा आपण काढत आहोत. तर त्यानंतर शाळेचं जे अंगणवाडी असेल, शाळेचं असेल तर आपण बोनाफाईडसुद्धा यूज करतो आणि उत्पन्नाचा दाखला हवा असेल तरच आपण त्यांना गरज असेल तर उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागतो. आणि डॉक्टरांचा जे आधीचा जे आहे प्री चेक म्हणजे त्यांनी जे काही चेकअप केलेला आहे तो चेकअप आपण तिथे त्यांचा रिपोर्टसुद्धा आपल्याला लागतो.
आता तुम्ही जे सांगितलं की याच्यात कागदपत्र, त्याच्यात आपण राशन कार्ड सांगितलं, आधार कार्ड सांगितलंय, बाळाचं जन्म प्रमाणपत्र, बोनाफाईड आणि डॉक्टरचं चेकअपचं रिपोर्ट. तर यामध्ये जर समजा कोणाजवळ आधार कार्ड नसेल किंवा कोणाजवळ राशन कार्ड नसेल तर याच्यासाठी काय करावं लागेल?
जसं की आता बऱ्याच केसेसमध्ये मला असे काही अनुभव आलेले आहे की जसं की नवीन लग्न झाल्यानंतर जेव्हा त्यांना बाळ होतं तर एक ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये बरेचसे असे काही लोक आहेत की जे स्वतःचं रॅशन कार्डसुद्धा काढत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं की स्वतःच्या वडिलाच्या नावावर रॅशन कार्ड असतं आणि त्यामध्येच त्या पुरुषाचं नाव असतं, पण महिलेचं आणि बाळाचं नाव ॲड केलेलं नसतं बऱ्याच वेळेस. तर त्यावेळेस काय करायला पाहिजे की नवीन रॅशन कार्डसाठी, कारण की वेळ कमी असतो, कधी इमर्जन्सी असते त्याला लहान बाळासंदर्भात, तर जेव्हा वेळ कमी असतो तर त्यावेळेस तहसील, आता जर शहरी विभाग असेल तर तहसील कार्यालयात जाऊन आपण लवकरात लवकर रॅशन कार्ड बनवून घेणे आणि त्यामध्ये काही त्रुटी असेल किंवा त्यावर कधी बाळाचं नाव नसते, त्याचं कधी ऑनलाईन झालं नसते, अशा वेळेस आपण तहसीलला जाऊन त्याचं नाव आपण रॅशन कार्डवर चढवू शकतो. आणि तहसीलमध्ये बी जे रुग्ण असतात तर रुग्णांसाठी हे जवळपास चोवीस तासाच्या आतमध्ये, कारण की काही इमर्जन्सी केसेस असतात त्यामध्ये त्यांना ते काम करून देणं कंपल्सरी आहे. पण आपण त्या पद्धतीनं तहसील कार्यालयात जर रिक्वेस्ट केली तर ते आपलं लवकरात लवकर नाव चढून आपलं रॅशन कार्डचा जो इश्यू आहे तो आपल्याला सॉल्व्ह होऊ शकतो. आणि त्यानंतर दुसरं काय आहे की जन्म प्रमाणपत्र. जन्म प्रमाणपत्र हे बऱ्याच वेळा असतं सर्वांकडे, पण कधी कधी काय होतं की काही केसेसमध्ये, आता एक केस होती माझ्याकडची नागपूर, त्यात जन्म झाल्यानंतर बाळाचा जन्म हा आपल्याचकडे झाला होता पुसदमध्ये, पण केस ही नागपूरला राहत होते. तर त्यांच्या जन्म प्रमाणपत्राच्या वेळेस त्यांची नोंदच ही सापडली नाही आणि त्यामुळे मग आपण काय केलं होतं की नगरपालिकेला रिक्वेस्ट केली, पण त्यांच्याकडे नोंद नसल्यामुळे ते पण देऊ शकले नाही. तर त्यावेळेस आपण कोर्टातून त्यांचं एक काढू शकतो व जन्म प्रमाणपत्र वकिलांमार्फत.
जन्म प्रमाण.
दहा ते पंधरा दिवसाचा वेळ लागतो त्यासाठी. त्या केसमध्ये आपण जन्म प्रमाणपत्र सुद्धा आपण तसे काढून दिलेले आहेत. आणि त्यानंतर उत्पन्नाचा दाखला हा तर सहज मिळून जातो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की रुग्णाला आपल्याला जर हॉस्पिटलला न्यायचं राहते आणि सॅटर्डे संडे जर आला, सुट्टी जर आली, तर त्यामध्ये बऱ्याच वेळेस तशा काही अडचणी येतात. तर त्यावेळेस आपण आधीच तयार राहावं या गोष्टींसाठी. आणि नंतर बाकी चेकअपचा जो काही रिपोर्ट आहे आधीच आपल्याकडे अवेलेबल असतो चेकअपचा रिपोर्ट, कारण की चेकअप झाल्याशिवाय आपल्याला माहीतच पडणार नाही ना. आणि त्याचे जे काही सिमटम्स आहेत त्याच्यावरून आपण जे R B S K coordinator आहेत त्यांना आपण जे डॉक्युमेंटेशन दिलं त्यावरून समोरची ते प्रोसिजर करतात.
बरं, याच्यात एक प्रश्न आहे की जसं आता कोणाकडे जन्म प्रमाणपत्र नाही आहे, त्यांनी कोर्टातून काढायला त्यांना वेळ लागते दहा किंवा पंधरा दिवस, तर अशा वेळेस अगर इमर्जन्सी केस असली तर त्यांनी काय करायला पाहिजे?
इमर्जन्सीच्या वेळेस आपण तिथे जे रहिवासी आहेत, रहिवासी एखादा दाखला घेऊन किंवा हॉस्पिटलमध्ये ज्या हॉस्पिटलमध्ये जन्म झाला आहे त्या हॉस्पिटलमधून आपल्याला एक रिसिप्ट मिळतं की इथे इथे या बाळाचा जन्म झाला, त्या रिसिप्टवर सुद्धा आपण ती प्रोसिजर करू शकतो. तर कधी कधी जन्म प्रमाणपत्र नगरपालिकेमधून वेळ लागतो, त्यावेळेस आपण त्या रिसिप्टवर सुद्धा आपण R B S K through त्यांची सर्जरी वगैरेची तयारी आपण करू शकतो.
आणि अजून एक प्रश्न की या केसमध्ये जेव्हा आपण ते फाईल टाकतो बाळांची, या योजनेमध्ये आपण टाकतो त्यांना, तर कोणती त्रुटी येऊ शकते की ज्यामुळे त्यांची फाईल रिजेक्ट होऊ शकते?
बऱ्याच वेळेस तशी फाईल रिजेक्शनचं कसं आहे ते पेशंट बघूनच राहतं, पण बऱ्याच वेळेस काय होतं की रॅशन कार्ड, आधार कार्ड जे आहे, बरेच रुग्णांचे जे नाव आहे रॅशन कार्ड वरचं वेगळं असतं आणि आधार कार्डमध्ये स्पेलिंग मिस्टेक असतात. तर त्याची जी काही मिस्टेक त्यावेळेस काय करायचं की तहसीलमध्ये आपण जाऊन तहसीलदाराचं एक प्रमाणपत्र असतं, त्यामध्ये महात्मा फुलेच्या अंडरमध्ये सुद्धा देतात आणि आर बी एस केवाल्या पेशंटसाठी सुद्धा की रॅशन कार्डचा त्यावर नंबर असतो आणि घरातले जे मेंबर्स आहेत यांचा पूर्ण डेटा त्यामध्ये, त्यांचं वय आणि बाकी सर्व काही तहसीलदार सरांच्या सही आणि शिक्क्यानिशी असतं, त्यावर सुद्धा म्हणजे हे एक ऑप्शन त्यावर निघू शकतं.
आणि अशी कोणती केस होती का ज्यामुळे डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम आलेले आहे आणि ती केस रिजेक्ट झाली?
केस रिजेक्ट नाही झाली, पण डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आला होता. आपल्या तिथची एक कॉक्युलर इम्प्लांट नागपूरला इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे, तिथे कॉक्युलर इम्प्लांट जवळपास ते ऑपरेशन होतं बारा ते चौदा लाख रुपयांचं. पण त्यावेळेस आणि ती जी केस आहे आपण ती रिलायन्स फाउंडेशन मार्फत केलेली आहे आणि आर बी एस के सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व होतं बऱ्याच पर्सेंट. पण आर बी एस केची अशी कॉक्युलरमध्ये आहे की ते दोन वर्षाच्या आतील बाळांना सुद्धा ती लागू होतं, पण दोन वर्षाच्या वरच्या बाळांना नाही आहे. पण त्यामध्ये काय झालं होतं की त्या जी मुलगी होती छोटी, चार वर्षाची दिदी होती ती, तर तिचं नाव हे रेशन कार्डवर होतं पण तिचं ऑनलाईन नव्हतं झालं. तर मग अशा वेळेस आपण तहसीलला गेलो आणि त्या दिवशी रविवार होता, तर रविवार असल्यामुळे तहसीलसुद्धा बंद होता आणि त्या मुलीच्या ऑपरेशनची डेट ही डॉक्टरांनी सोमवारीच घेतली होती. तर मग अशा वेळेस आम्ही तहसीलदार आपल्या इथे जे आहेत तर त्यांना आम्ही कॉल केला होता आणि त्यांच्या थ्रू आपण इमर्जन्सीमध्ये तहसीलच्या आणि रॅशन कार्ड हे ओरिजिनल पेशंटजवळ होतं, तर त्याच्या झेरॉक्सवर आपण त्याचा जो डेटा आहे तो पूर्ण कलेक्ट केला आणि त्या छोट्या दिदीचं नाव आपण ऑनलाईन केलं होतं. म्हणजे अशा पद्धतीच्या अडचणी या येतातच, पण शक्यतोवर माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की आपले जे कागदपत्र आहे, रॅशन कार्ड, आधार कार्ड यावरचं नाव आणि स्पेलिंग हे चेक करून घ्यावं आणि जर आता होत असेल तर आपण तहसीलमध्ये जाऊन त्याचं जे काही अपडेट करायचं आहे ते आपण अपडेट करू शकता. म्हणजे काय होईल की जेव्हा तुमच्यावर वेळ येईल त्यावेळेस तुमचा वेळ डॉक्युमेंटेशनमध्ये न जाता पेशंटकडे लक्ष देण्यात जाईल, मग त्यामधून बरेचसे प्रॉब्लेम तुमचे सहज सॉल्व्ह होतील.
अं, माझा अजून एक प्रश्न होता तुम्हाला की आता जसं हे छोट्या बाळ जे आहे, जसं आता त्यांच्या माता पित्यांना जेव्हा समजतं की बाई बाळाला आपल्या प्रॉब्लेम आहे किंवा आपलं अं, काहीतरी बाळाला हे होत आहे, त्रास होत आहे, तर त्यावेळेस ते घाबरून जातात आणि यामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे?
शेवटी काय आहे की बाळ असल्यावर जे काही आई वडील आहेत ते तर घाबरूनच जातात, कारण की हा अनुभव आपल्या सगळ्याला येतो. कारण की घरच्या जर लहान बाळाला सर्दीसुद्धा झाली तर आई वडील खूप परेशान परेशान होऊन जातात. तर अशा वेळेस काय करायचं की डॉक्टरांनी कुठला जरी मेजर असा आजार सांगितलं किंवा काही सांगितलं तर थोडंसं शांत होऊन आपण थोडासा विचार करायला हवा की आपण कोणत्या हॉस्पिटलला जाणार आहे, काय करणार आहे. आणि जर कोणी जवळपासचे जे काही गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे सुरुवातीला काय करायचं, सरळ सरळ आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायला पाहिजे आणि तिथच्या डॉक्टरांचं सजेशन घ्यायला पाहिजे. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जसं की जी एम सी आहे किंवा मेडिकल कॉलेजेस जिथे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे ते व्यवस्थित तुम्हाला एक डायरेक्शन देतील आणि शासकीय कुठल्या योजना आहेत याबद्दल सुद्धा माहिती देतील. आणि नंतर मग वेगवेगळ्या टीम असतात आणि जे काही सोशल वर्कर आपल्या आजूबाजूला असतील मेडिकल क्षेत्रामधल्या, ते तुम्हाला नक्की त्यामध्ये काही ना काहीतरी ऑप्शन काढून तुम्हाला समोर तुमच्या उपचारा म्हणजे जो काही खर्च आहे किती कमी करू शकतो आणि योजनेबद्दल माहिती देऊन तुम्हाला ते तुमचं ऑपरेशन होईपर्यंत ते गाईड करत असतात.
तर आपण बघितलं या एपिसोडमध्ये की आर बी एस केचे जे दस्तावेज आहे किंवा कागदपत्र आहे कोणकोणते लागू शकते, त्याच्यात काय त्रुटी येऊ शकते. जसे आपल्याला शांतीसागर भाऊंनी सांगितलं की राशन कार्ड असेल, तुमचं आधार कार्ड असेल, त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा वडिलांचं नाव पूर्ण नाही आहे, राशन कार्डमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते लवकरात लवकर आपण ते सगळ्या त्रुटी काढून घ्याव्यात, जेणेकरून तुम्हाला अशी कधी तुमच्यावर परिस्थिती आली तर त्यावेळेस तुम्हाला घाबरून न जाता सगळं हे व्यवस्थित तुम्हाला डॉक्युमेंट तुमची भेटेल. आणि आता यानंतर आपण जे आपला तिसरा भाग राहील त्यामध्ये आपण यांच्याकडून अधिक माहिती आर बी एस के मध्ये काय काय असते, त्यांनी डॉक्युमेंट दिल्यानंतर कशी प्रोसेस करायची, त्याच्यासाठी अप्लाय कसा करायचा आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाऊन करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत.